हैदराबादी जेवण म्हणलं का तोंडाला वेगळीच चव असते. तशीच एक रेसिपी घेऊन आपल्या चॅनलवर आपण आलोय, हैदराबादी पनीर ग्रेव्ही. त्यासाठी लागणारं साहित्य आणि ते कसं आणि किती प्रमाणात वापरायचं ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहे. त्यासाठी आपण पुदिना घेतला पहिल्यांदा, कोथिंबीर घेतली, कांदे घेतलेत, टोमॅटो, खडे मसाले आहे ती, अद्रक आहे, तेल घेतलंय, धने पावडर घेतली, पनीर घेतलंय, हे लसूण घेतलाय, गाजर आहे बारीक चिरून घेतलंय. आता आपण पहिल्यांदा पनीर तळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पनीरचे मोठे मोठे पीस बनवून घ्यायचं आहे. तेल जरा थोडं जास्त वापरून आपण पनीर ते पहिल्यांदा तळून घेऊया. गॅस फुल केलाय, तेल तापलंय. आता आपण जरा मीडियम गॅस करूया, नंतर पनीर टाकूया तेलामध्ये. असे क पीस करून आपण व्यवस्थित पनीर पहिल्यांदा तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. हलवत राहायचं आहे, खाली करपू नये याच्यासाठी. पनीर जरा व्यवस्थित लालसर झाल्यानंतर आपण हे पनीर एका पातेल्यात पाणी घेऊन त्याच्यामध्ये काढणार आहे. पनीर व्यवस्थित भाजून द्यायचं आहे. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पनीर लाल झालेलं आहे, सतत हलवत राहायचं आहे, जास्त करपून द्यायचं नाही. आता हे आपण पनीर काढून एका पातेल्यात पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये टाकतोय. सगळं व्यवस्थित पनीर काढून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये आणि ते पाणी आपण नंतर पनीर साईडला काढून ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. हे बघा, पाणी पाण्यात पनीर घेतलंय टाकून आपण, तळलेलं पनीर आहे. सगळं पनीर मी व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. हे फुटू नये त्याच्यासाठी तळून घ्यायचं आहे पनीर आपल्याला. कढई तापल्यानंतर ही चार टोमॅटो आपण कट करून घेतले, ती टाकून भाजून घ्यायचं आहे ती तेलामध्ये. सतत हलवत राहायचं आहे आपण टोमॅटो. त्यानंतर बेडगी मिरची चार घेतली ती ती आपण कलरसाठी वापरली. आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता ही टोमॅटोनं तेल सोडलंय व्यवस्थित, त्याच्यासाठी आपण आता हे भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे साईडला. त्यानंतर आपण कांदा बारीक चिरून घेतलाय, तो आता भाजायचा आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा कट करून घेतलाय, आता टाकून आपण भाजायचा आहे त्याच्यामध्ये. हा सतत हलवत राहायचा आहे, करपून द्यायचा नाही. गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. थोडं तेल ओतून घेऊया त्याच्यामध्ये आपण, म्हणजे कांदा व्यवस्थित आपला भाजला जाईल. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे.
लसूण घेतलाय आपण, चार ते पाच गड्डे घेतलेत आपण सोलून लसणाचे. अद्रक घेतलंय आपण, हे खडे मसाले आहेत ती, ते बी आपण ह्याच्या संग भाजायचे ती. आणि त्याच्यानंतर आपण गाजर थोडं उभं कट करून घेतलंय ते बी आपण ह्याच्या संग भाजूया. त्याचा जरा फ्लेवर खूप छान लागतो आपल्या ह्या पनीर ग्रेव्हीला, म्हणून आपण गाजर घेतलंय. त्यानंतर आपण हे व्यवस्थित भाजावं म्हणून त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा सतत हलवत राहायचा आहे आपण, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपण कांदा. आणि तो भाज आता हा कांदा भाजत आल्यामुळे आपण हा एक पहिल्यांदा जे आपण टोमॅटो ज्या प्लेटमध्ये काढले ती त्याच प्लेटमध्ये हा आपण एका साईडला कांदा आणि भाजलेलं सगळं साहित्य आपण काढणार आहे. म्हणजे त्याच्यामुळं काय होणार, आता त्याच्यामध्ये थोडं आपण पुदिन्याची पानं टाकून थोडं फ्राय करून घेऊया, म्हणजे आपल्या ग्रेव्ही व्यवस्थित टेस्टी बनेल. आता आपण हलवत राहायचं आहे हे सतत. आणि त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे थंड झाल्यानंतर आपण त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. हो, काही वेगळं वेगळं काढले. आता हे फॅनखाली थंड करून घ्यायचं, नंतर याची ग्रेव्ही बनवायची. आता आपण तोवरपर्यंत कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक कांदा घेतला आहे बारीक कट करून, तो भाजायला सुरुवात करायची आहे. आणि जे आपण ओनियन वगैरे भाजून घेतलं होतं ना, ते आपण काय करायचं आहे, त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे पहिल्यांदा. आणि हा कांदा भाजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ती कांदा वगैरे बारीक केलेला आहे त्याची ग्रेव्ही टाकून त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे परत आपण व्यवस्थित. तेल साईडला सुटोस्तोवर हे बघा ग्रेव्ही करून घेतली आपण. आता ती आपण व्यवस्थित ह्याच्या संग भाजून घ्यायची. आणि नंतर आपण टोमॅटो जो पहिल्यांदा आपण भाजला होता तो नंतर ग्रेव्ही करून आपण याच्यामध्येच टाकणार आहे. पण आधी हे मसाल्याने तेल व्यवस्थित सोडीपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे सतत, कारण करपू नये म्हणून. त्यानंतर आपण टोमॅटो बारीक करून घेतले आता मिक्सरमध्ये, ते आता आपण त्याच्यामध्ये ओतूया. टोमॅटो, बेडगी मिरची सतत हलवत राहायचं आहे. आता हा मसाला आपण त्याच्यामध्ये मिक्स केल्यामुळे जरा हलवून थोडं आपण तेल मसाल्याला सुटोस्तोवर परत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही व्यवस्थित टेस्टीला टेस्ट बी चांगली लागेल व्यवस्थित भाजून घेतल्यामुळं. ग्रेव्ही भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे दही टाकून घेतलं या, ते व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आता व्यवस्थित हलवून. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे, हलवत राहायचं आहे. ते दही व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये धने पावडर टाकून घ्यायचे.
जो एक चमचा धने पावडर आहे आणि एक चमचा Garam Masala आहे, तो टाकून घेतल्यानंतर हलवायचा आहे परत आपण ग्रेव्ही. आणि नंतर आपण थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी आपण जे पनीर टाकलं होतं ना पाण्यात तळून, तेच पाणी आपण वापरायचं आहे नंतर. तोपर्यंत आपण थोडं हे आपण शिजवून घेऊया. त्याच्यासाठी आपण प्लेट झाकून एक पाच मिनटं आपण बारीक आचेवर गॅस ठेवून शिजवून द्यायचं आहे ग्रेव्ही. ग्रेव्ही व्यवस्थित शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित झालं, म्हणजे तेल सोडलंय ग्रेव्हीनं. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घेऊयात. हे बघा पाणी आहे, मी साईडला काढले पनीर आणि त्याचं पाणी एका वाटीत काढलं होतं, ते पाणी त्याच्यामध्ये ओतून घेतलंय. हलवून घ्यायचे ग्रेव्ही पूर्ण व्यवस्थित मीडियम, लय बी पातळ होऊन द्यायचं नाही, लय बी घट्ट होऊन द्यायचं नाही. आता आपण त्याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. हे बघा आपण पनीर त्या पाण्यातून काढलेलं आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे मिक्स करून सगळ्या ग्रेव्हीमध्ये. टेस्टी ग्रेव्ही आपली तयार आहे, पनीर ग्रेव्ही, हैदराबादी पनीर ग्रेव्ही. त्याच्यामध्ये आपण आता तडका देऊन घेऊया. पातेलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. नंतर एक चमचा चिली पावडर टाकायची. ही कलरसाठी चिली पावडर वापरलेली आहे, तिखट नाही ही चिली पावडर. आणि ते हलवून आपण नंतर कढईमध्ये जो ग्रेव्ही बनवली पनीरची त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे परत. हे बघा पनीरला म्हणजे त्याच्यात व्यवस्थित शिजलंय ग्रेव्हीमध्ये पनीर. त्यानंतर आपण ही तडका दिलेलं तडका त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. Healthy tasty paneer Hyderabadi paneer gravy तयार आहे खाण्यासाठी. अशीच ग्रेव्ही तुम्ही बनवा आणि ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता ही पनीर ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. खूप छान आपण भाताबरोबर चपातीबरोबर ही ग्रेव्ही खाऊ शकतो. धन्यवाद.